सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव बाबा ज्ञानदेव माने, मुक्काम पोस्ट सोमंतळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके सर नमस्कार.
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 तुमचाही परिचय द्या.
अक्षय बाबू माने, राहणार सोमंती, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके, आता मला सांगा ना, आता आपण या भागामध्ये बघितलं तर ऊस क्षेत्र जास्त आहे, कारण ह्या भागामध्ये कारखाने जास्त आहे म्हणून तुम्ही ऊस करता, बरोबर आहे?
ऊस क्षेत्र. कारखाने हा.
आता खाली जर पाहिलं तुमचं तसं हे सगळं, तर तुमचं हे कोणती व्हरायटी?
ती 86032.
86032 आहे. मला असं वाटतं की ह्या भागात 86032 आणि 205 जास्त केला जातो, या दोन ह्या प्राधान्य दिलं जातं.
हा. हो.
पण सगळ्यात महत्वाचं काय की आज जर ऊस क्षेत्र पाहिलं गेलं तर ऊस क्षेत्रामध्ये एक मेजर प्रॉब्लेम आहे, तो आहे वजनाचा.
हा. हो, वजनाचा वजनाचा.
दुसरी गोष्ट प्रॉब्लेम काय की फुटव्याचा, म्हणजे फुटवा होत नाही म्हणून वजन होत नाही.
हा.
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 तिसरी गोष्ट काय की ऊसाला ज्या पद्धतीचा मॅनेजमेंट करून सुद्धा, सगळा खर्च करून सुद्धा, पण ऊसाची ज्या पद्धतीने ग्रीनरी यायला पाहिजे, ज्या पद्धतीचा म्हणतो का आपण हिरवा गार ऊस दिसायला पाहिजे, तो नाही भेटत आपल्याला.
हा. हा. हा.
पण तुम्ही जर पाहायला गेला, आता आम्ही सगळीकडे कॅमेरा फिरवतो, प्रत्येक ना प्रत्येक ह्याच्यामध्ये, आणि जर खाली फुटवे पाहायला गेलं तर प्रत्येक बेटामध्ये तुम्हाला फुटवे दिसायला लागले, बरोबर आहे का नाही?
हा, फुटवं बी दिसायला लागलं साहेब.
तर मला एक हा
आणि दुसरी गोष्ट हो का, ही जे आहे का नाही पेरा आहे का नाही, आमच्या चोपणामध्ये कधीच असं चार बोटच असायचा.
हा हा हा,
तर हा, चोपणाचे.
म्हणजे ही जमीन चोपणाची आहे. म्हणजे ही जर तुम्ही खाली बघितलं तर पूर्ण चोपण आहे, म्हणजे ज्याला कराल टाईप म्हणतो आपण तो.
हा. हा, करायला टाईप.
हो का, मीठ फुटलंय.
हा, ही म्हणजे हे मीठ फुटलंय बघा ते, म्हणजे पूर्ण जमीन जी आहे तुमची नदीच्या कडची आहे.
हा. हा.
बर, मग पुढे सांगा ना, आता हे जी तुम्हाला दिसतंय तुम्हाला ह्याच्यामध्ये, तर वेगळे पण काय वाटतं ह्याच्यामध्ये?
हा. वेगळे म्हणजे कसं की ह्याचा जे लांबपणा, कांडीचा लांबपणा, हे तुमच्या कृषी अमृतमुळं काय होतंय, लांबपणा येतोय कांडीला.
बर, हा हा, बर,
दुसरी गोष्ट, जरी थोडं पाणी कमी पडलं तरी कृषी अमृत असं म्हणजे पिकाला तग धरून ठेवतंय, म्हणजे असं वाळून देत नाही.
हा, तग धरून ठेवतंय. म्हणजे तुम्ही साधारण कृषी अमृत किती वापरलं?
साधारण आम्ही एकराला 30 पिशव्या वापरल्या त्या.
30 पिशवी वापरले त्या.
हा, त्याच्यामध्ये तुमचे RNP टाकले या.
बरं, बर, RNPH, हा, 3-3 किलो टाकलंय त्याच्यामध्ये.
RNPH 3-3 किलो. हा.
हा.
बर बर, आता मला सांगा ना, आता हे जे तुम्हाला दिसतोय तो फुटवा, हा पूर्वी दिसायचा का तुम्हाला असा फुटवा?
फुटवा आमच्याकडे कमी दिसायचा.
बर,
हो का, अनेक निघायला लागलं. हो का, तुम्हाला
अजून
म्हणजे हा अजून कोंब निघतोय तुमच्याकडे.
दिसतंय का? हो
हा.
मला सांगा ना, साधारण पहिले किती फुटवे असायचे तुमच्याकडे?
लयत लय 2 ते 3 फुट याच्या व्यतिरिक्त नाहीच.
कारण जमीन तशी आहे ना, जमीन तुमची खराब आहे.
जमिनीत तशी. आता आता बघा, आता एक ऊस आहे हा.
हा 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 हा, ओके
आता हे आहे बघा, 1 2 3 4, हो का, हे एक 5 6 7 आणि हो का एक 8वा निघायला लागलाय.
ओके, 8, हे 8वा निघायला लागला तो, म्हणजे एकाच बॅट 8 आणि परत आहे ना हे 9, हा 10 आणि हा 11 आणि हाच बॅटातला बघा हा 12 आणि हा 13वा, म्हणजे एका ह्याच्यामध्ये तुम्हाला 13 फुटवे भेटले ते,
हा 8 9 आणि 10 आणि 11 12 13 13 फुट वय ते. हा.
हा.
बरं आहे का नाही? माने साहेब या ना थोडंसं आपण बाहेर हे बघूया, तर वरून ऊस बघूया आपण आता. साधारण आता बघा हा जो फुटवा फुटतोय, आता बघा हा फुटवा फुटतोय, हा किती निभार फुटतोय बघा आता, एकदम रगील ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे का नाही? या ना आता वरून जर आपण ऊस पाहायचं म्हटलं टोटली, आता हा सगळा तुमचा ऊस आहे, बरोबर?
हा.
हे सगळं क्षेत्र तुमचं आहे.
हो.
साधारण किती क्षेत्र आहे तुमचं? असं या ना इथं, किती क्षेत्र आहे तुमचं?
म्हणजे ऊसाची लागवड केली का?
हा हा, इथे इथे खाली या. किती किती क्षेत्र आहे?
1 एकर आहे.
1 एकर क्षेत्र आहे.
हा.
बर, आता मला सांगा ना, ह्या 1 एकर क्षेत्रामध्ये पूर्ण तो जो दिसतोय तुम्हाला पलीकडचा तो तो तिथपर्यंत दिसतोय, बरोबर आहे की नाही?
हा. हा.
साधारण आपण खतांचं नियोजन पाहूया.
हा.
खतांचं नियोजन कसं केलं? म्हणजे कृषी अमृत किती टाकलं?
म्हणजे कृषी अमृत पहिला बाळ बांधणीला पडतानी 10 बॅगा कृषी अमृत, RNPH 3-3 kilo.
बर. ओके. बर, आणि परतच्या ह्याला?
परत त्याला 10 बॅगा RNPH 3 kilo. आता आता बांधून 2 आठवडा झालाय.
2 आठवडे म्हणजे साधारण तुमच्या RNPH आणि कृषी अमृत पहिले याला 10 बॅग टाकल्या, त्याला RNPH 3-3 किलो टाकलं आणि मायक्रोराईज एक टाकला असेल.
अमृत 3-3 किलो, मायक्रोचा एक
आणि सेकंडच्या ह्याला जी तुम्ही म्हणता त्याला 10 बॅगा, परत RNPH आणि आत्ता जी केलं तुम्ही त्यालाही 10 बॅगा आणि त्याच्यानंतर RNPH 3-3 kilo.
PH 10 बॅगा RNPH.
मग काय वाटतं, शेतकरी तर म्हणतात की बाबा ज्या पद्धतीचा ऊस आता यायला पाहिजे त्या पद्धतीचा ऊस आता मार्केटमध्ये दिसत नाही.
हा.
एकतर प्रॉब्लेम काय झाला ऊसामध्ये, मग जसं म्हटलं तुम्हाला, एकतर वजन बसत नाही. दुसरी गोष्ट, आता ही जी तुम्हाला दिसतोय हा ऊस जर पाहिला, थोडासा झूम करून जर दाखवला शेतकऱ्यांना, तर मला वाटतंय असं ह्या भागात पंचकृषीत ऊस नाहीये.
नाही नाही, आता शेजारी बघा,
हा, शेजारी आता बघा, तुम्हाला इथले डेमो पण दाखवतो. आता इकडे बघा, हा सगळा ऊस आहे, बरोबर आहे की नाही? ह्या ऊसाची अशी अवस्था झाली की याच्यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला वरचं पान दिसतंय, पण खाली जर पाहायला गेला कुठंच तर तुम्हाला खाली कुठल्याच भागामध्ये तुम्हाला फुटवे दिसत नाहीत.
पण फुटवे दिसत नाही.
काय परिस्थिती आहे इथं सर? आता माती जर बघितली तर माती तुमची तेवढी काय भारी नाहीये.
बर
माने साहेब काय वाटतं?
नाही नाही, आमच्या माती आहे का नाही, ही चोपनाट आहे.
बर,
पहिलं तर ह्या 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 कोपऱ्यात उगवतच नव्हतं.
इकडच्या बाजूला.
हा, इकडे अजिबात म्हणजे असं डांबी डवकीच असायची.
बर, हा, इथं. बर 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 बर,
फुटवायचं तर नावच का सोडून द्या, पण डांबी डवकीच असायची.
पूर्वीचा इतिहास.
हा, पूर्वीचा. मग ह्याच्यानंतर कृषी अमृतचा शोध लागला त्या मिल्क चार्जरमुळं.
बर बर, पहिलं मिल्क वापरलं.
ते म्हणजे मिल्क चार्जर गायला वापरलं, मग त्याच शॉपवाल्याने सांगितलं आमच्याकडे कृषी अमृत.
हा, बर,
म्हणजे आपण कसं तोंडी लावायला पहिल्यांदा तुम्ही लोणचं दिलं, म्हणजे जेवाय दिलं की हे लोणचं बी आमचं घ्या, बघा कसं आहे.
हा. हा,
त्याच्या पद्धतीने राहायला मग आम्हाला त्या मिल्क चार्जरचा विश्वास बसल्यामुळं आम्ही परत कृषी अमृत करू वळालो.
बर बर बर, बर.
आणि काय का नाही, बेन पण साधाय लागत होत,
म्हटलं काहीतरी कुठल्या तरी गोष्टीवर विश्वास.
साधं सांधायला लागत होतं म्हणजे
हा
साधाय लागत होत
प्रत्येक ह्याला तुमचे हे व्हायचे पूर्वी,
हा,
पूर्वी.
म्हणजे तो काय विषय यायचा, म्हणजे समजा तुम्ही जर कांड्या टाकल्या तर ते उगवत नसायच्या का?
नाही नाही नाही
उगवायच नसायच्या, म्हणजे उगवायच्या पण असे डांबी डबकी व्हायची.
हा,
म्हणजे हा हा, नाही
म्हणजे तुटाई ज्याला म्हणतो आपण, तुटाई जास्त व्हायची. ह्यावेळेस काय तुटाईची गरज पडली का?
नाही नाही, एक कांडी
नाही नाही, ह्या वेळेस बरं का तुटायची बी गरज पडली नाही आणि एक कांडी सुद्धा आम्ही सांडली नाही.
हा हा, मला एक सांगा ना, आता साधारण मार्केटमध्ये सगळा विषय काय की ऊसामध्ये सगळ्यात मोठा मेजर प्रॉब्लेम काय की खोडकीड लागते, हुमणी लागते, तो थोडा सांगा ना.
हा हा, आता त्याचा प्रॉब्लेम सांगतो, आता सांगतो.
हा,
खोडकेळा आता बरेच शेतकरी 265, 8005 आणि 10005 हे लागवड करायची हे त्यांना कळत नाही.
हम्म हम्म हम्म, बर
हे लागवड केव्हा केली पाहिजे की जानेवारी महिन्यामध्ये केली पाहिजे सुरुवातीला.
बर, हा,
का केली पाहिजे? तर जानेवारी महिन्यातला ऊस थंडीमध्ये उगवायला लेट पण उगावताना नेट, म्हणजे आमच्या ग्रामीण भाषेत सांगायचं उगावताना लेट, ऊस थंडीमुळं काय होतो उगवायला लेट उगावतो पण थेट उगावतो.
बर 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 हा बर हा लेट हा बर
आणि तुम्ही ज्यावेळेस मार्चमध्ये लागवड करता चौथ्या महिन्यामध्ये उगावताना सुरुवातीला लगेच उगावणार ऊस, 15-20 दिवसाच्या आत तुम्हाला सगळं दिसणार.
हम्म हा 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 हा
पण एप्रिल महिन्यात त्याला खोडकिडा लागणार उष्णतेचं प्रमाण वाढल्यामुळं, तिथं शेतकरी आमचा फसला जातोय.
ओके.
तर मी स्वतः कृषी अमृतमुळं असा फायदा होतो की खोडकिडा लागत नाही.
पण मग कृषी अमृतमुळे फायदा काय झाला मग? बर. तसं तर इकडं मला वाटतं जास्तीत पाण्याचा भाग आहे, म्हणजे दलदलीचा भाग आहे ज्याला म्हणतो.
आणि हा
दलदली भागात तर हा ऊस येऊच शकत नाही, कारण इथं जर एखाद्या तज्ञ व्यक्तीला विचारलं तर तो 265चा सजेशन देतो, बरं का, दलदलीमध्ये.
हा
पुढं पुढं जर बघितलं ना तर अख्खं मीठ फुटलेलं आहे, अख्खं दलदलीच आहे आतमध्ये.
हा पूर्ण आतमध्ये. बर, मग शक्यतो लोक सांगतात नाही 265 करा बुवा याच्यामध्ये, पण 86-032 एकदम चांगला आणलाय तुम्ही त्याच्यामध्ये.
आता हे बघा की 86 32 आहे.
मग आता थोडंसं सांगा ना मला, फवारणी काय केली का, ड्रिप ऍप्लिकेशन काय दिले का, म्हणजे पाण्यावाटीत काय सोडलंय का,
पाण्या वाटून तुमचं सॉईल चार्जर एनर्जी बुस्टर आम्ही सोडलेलं
आणि एनर्जी बुस्टर
किती दिलं असेल
आहे.
2-2 litre, 2 litre soil charger आणि अर्धा लिटरचं
2-2 litre ते
असं, किती वेळा ऍप्लिकेशन दिले?
एनर्जी एकदाच दिले. आता आता बांधल्यावर एकदा द्यायचं
एकदाच दिलं फुटव्यासाठी, खास
फुटव्यासाठी दिले
फुटव्यासाठी.
खास फुटव्यासाठी दिलं.
म्हणजे मग
म्हणजे त्या साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा काय नाही फुटव्यासाठी ही तुम्ही सोडा.
हा अच्छा
तर आम्ही काय केलं, पंपाने हे केलं, पुढचं ते बुचान काढलं
हा
ड्रिप नाही ना आम्हाला.
आणि ड्रीप नसल्यामुळं आम्ही त्या बुडका सोडून थोडंसं जी मुळ्या सुटतात का नाही त्या सरीमधून देऊन टाकलं.
हम्म हम्म सोडून दिले त्याच्यामध्ये.
हा
आता सगळ्यात महत्वाचं काय सर, की ऊस क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं काय की जसं मग आपण मगाशी चर्चा केलीच आहे, पण काय होतं ऊस क्षेत्रामध्ये पण जे शेतकरी आहेत ह्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण भरपूर वापरतात. म्हणजे त्यांचा असा प्रॉब्लेम आहे की नुसतं केमिकलच वापरत सुटायचं. म्हणजे त्यांनी जर आज बघितलं ना तर 10-10, 20-20 बॅगा फक्त ते DAP, urea, मायक्रोटनच्या, मॅग्नेशियमच्या अशा भरपूर टाकू राहिले. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तशा पद्धतीचे यश त्यांना मिळालं नाही. आणि तुम्ही कृषी अमृत टाकून सुद्धा तुम्हाला हा रिझल्ट दिसतोय आणि त्या पद्धतीचं तुम्हाला तंत्रज्ञान तुम्ही त्याचं हस्तगत केलंय, म्हणजे ज्ञान हस्तगत केलंय. पण सर तुम्हाला इथं एक गोष्ट बदल जाणवली सर, चोपण असून सुद्धा तुम्हाला काळ्या जमिनीवर रिझल्ट आलाय.
त्याचं फक्त आम्हाला इथं जाणून हा आता काळी जमीन आता आमच्या शिवारामध्ये पाहिली गेली तर शिवारामध्ये सुद्धा असा ऊस नाहीये.
हा
पण हा फक्त फरक काय जाणवतो की आमच्या ऊसामध्ये जे वजन आहे ते वजन आता ह्या टायमाला आम्हाला बसू शकतं की बाबा काय भानगड आहे त्या वजनाची.
कुठंच नाहीये. समजून ये की काय होतंय ते. अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. ओके सर, खूप खूप धन्यवाद, thank you.